तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
कायम चर्चेत असणारी कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत पुन्हा एकदा नव्या वादानं चर्चेत आली आहे. कचरा डेपोतील कचरा जाळण्यात येत असल्यानं त्यातून निघणाऱ्या धुरामुळे सध्या परिसरात धुराचं साम्राज्य पसरू लागलंय. मात्र या धुराच्या गॅसेसमुळे याचा त्रास परिसरातील नागरिकांना रोजच सहन करावा लागत असून श्वसनाचे आजार जडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान कचऱ्याची विल्हेवाट न लावता घनकचरा कचरा डेपोमध्येच जाळण्यात येत असल्यानं घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनानं कोट्यावधी रुपये खर्च करून ग्रामपंचायतीसाठी उभारलेल्या प्रकल्पाचे नेमके काय झाले असा प्रश्न यामुळे समोर आलाय. कोल्हारे तळवडे रस्त्यावर कोल्हारे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कचरा डेपो तयार करण्यात आलाय. बारमाही वाहणाऱ्या उल्हास नदीच्या किनाऱ्यावर हा डेपो असल्यानं नदीचं अस्तित्व देखील धोक्यात आल्यानं येथील कचरा डेपो बंद व्हावा म्हणून नदी बचाव समितीकडून मागणी झाली होती. मात्र आता चक्क येथील कचरा डेपोवरील कचऱ्याला आग लावून तो नष्ट करण्याचं काम होत असल्यानं मोठी समस्या निर्माण झाली आहे. कोल्हारे ग्रामपंचायत माध्यमातून ही आग लावली जाते की अन्य कशामुळे आग लागली जाते हा संशोधनाचा विषय आहे. मात्र कचरा जाळण्यात आल्यावर त्यातून मोठ्या प्रमाणावर बाहेर धूर निघत आहे. दिवसेंदिवस ही समस्या गंभीर होतीये. कचऱ्याच्या या धुरामुळे परिसरात धुराचं साम्राज्य पसरलेलं पाहायला मिळतंय. सकाळी सकाळी नागरिक शुद्ध हवा घेण्यासाठी बाहेर पडतात. मात्र शुद्ध हवा काय नागरिकांना येथील कुजलेल्या घाणीच्या उग्रवास आणि कचरा डेपोवरील धुरानं त्यांचा श्वास कोंडला जातोय. अगदी घरादारापर्यंत धुराचा हा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. कचऱ्याला लागलेल्या आगीतून निर्माण होणाऱ्या या धुराचा वासही सहन होत नाही, त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. शिवाय अनेक जणांना आरोग्याच्या समस्यांचाही सामना करावा लागतोय. कोल्हारे ग्रामपंचायत प्रशासनाचा येथे हलगर्जीपणा दिसून येतोय. 30हून अधिक वाड्यापाड्या गावांचा संपर्क या परिसरात असल्यानं येथील नागरिक आणि नव्यानं तयार झालेली वसाहतीतील नागरिक त्रस्त असून अनेक जणांना आरोग्याच्या समस्यांचाही सामना येणाऱ्या काळात करावा लागणार आहे. कचरा डेपोतून निघणाऱ्या या धुराचा केवळ परिसरातील नागरिकांनाच त्रास सहन करावा लागतो असं नाही, तर हा धूर हवेत सर्वदूर पसरतोय. त्यामुळे प्रदूषणातही वाढ होतीये. याचा फटका इतर नागरिकांनाही बसतोय.
कचऱ्यातून निघणाऱ्या मिथेन आणि अन्य गॅसेसमुळेच कचऱ्याला आग लागण्याचे प्रकार होत आहेत. मात्र येथे असे काही होतं असं वाटत नाही. सध्या डेपोवर मेलेली जनावरही टाकली जातात. त्यामुळे दुर्गंधीसह धुराचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. सध्या सकाळी तसंच सायंकाळनंतर सर्व परिसरात धूर पसरून दुर्गंधी पसरत असल्याची समस्या निर्माण झाली आहे. भारत स्वच्छ अभियानाअंतर्गत 1 कोटीहून अधिक रुपये खर्च करून घनकचरा प्रकल्प उभारण्यात आला. या ठिकाणी नेरळ, ममदापूर, कोल्हारे ग्रामपंचायतीचा कचरा जमा करण्यासाठी सांगण्यात आलं, परंतु कोल्हारे ग्रामपंचायत प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. शहरातून दररोज हजारो टन कचरा संकलित होतो, मात्र तो कचरा ग्रामपंचायत प्रशासन इथे तिथे टाकत असताना दिसते. घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पांतर्गत कचऱ्यावर प्रक्रिया सुरू असून यातून खत निर्मिती केली जाते. मात्र रोज निघणारा कचरा, कचऱ्याचे वर्गीकरण, त्याची विल्हेवाट लागत नसल्यानं कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत समस्यांचा डोंगर उभा राहिलाय. त्यामुळे आता तरी हा कचरा डेपो बंद होणार का? तसंच हलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामपंचायत प्रशासनावर वरिष्ठ अधिकारी कारवाई करणार का म्हणून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.